आपल्याला मोटिवेट करू शकतो. अतिशय साध्या, सोप्या आणि सरळ अशा उदाहरणांनी तुम्हाला भविष्यामध्ये काय करता येईल याचं मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे. या मार्गदर्शनाचा तुम्ही नक्कीच विचार आणि त्याचा आचार या दोन्ही गोष्टी आपल्याकडनं घडतील अशी मी खात्री.
संपन्न होत असलेला हा सत्कार समारंभ, ज्यांच्यासाठी हा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे ते गुणवंत विद्यार्थी. कौतुकास्पद गोष्ट अशी की एल एम एम एसच्या परीक्षेमध्ये पास होणारे जे विद्यार्थी आहेत, तब्बल पंधरा विद्यार्थी, मला वाटतं संख्येने सर्वाधिक आहे. त्यामुळे सुरुवातीला सर्वांच्या वतीने मान्यवरांचा नावाचा उल्लेख करण्यापूर्वी सांगतोय, आपण एका जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी विद्यार्थी. आज आज मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या विद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक आदरणीय मित्र गोरे सर, जे मंचावर दुसरे प्रमुख अतिथी आहेत आदरणीय अंकुशे सर केंद्र प्रमुख, यांनी उत्कृष्ट अशा पद्धतीचं निवेदन केलं आणि आमच्या मार्गदर्शक आदरणीय गिरी मॅडम, ज्या विद्यार्थ्यांना जे पास पासआउट झाले विद्यार्थी चांगले मेरिटमध्ये आले त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे आमचे परममित्र आदरणीय नाईकनवरे सर, आदरणीय खळेकर सर, आदरणीय शेख सर, आदरणीय देवकत्ते सर आणि त्यांच्या व्यतिरिक्तही वेगवेगळे इथं उपलब्ध शिक्षकांनी अप्रत्यक्षरित्या मार्गदर्शन केलं. ते जे पालक म्हणून सपत्नीक उपस्थित आहेत किंवा एकटे उपस्थित आहेत ते, त्याचबरोबर आमचे इथं तीन पत्रकार मित्र उपस्थित आहेत योगायोग, आदरणीय तात्या गवळी, आदरणीय सोनवणे साहेब आणि आदरणीय दुर्गादासी लांब, ते दोघं जण पालक म्हणून आलेले आहेत आणि एक त्यांचे समोर होते. विशेष गोष्ट आहे कारण इतकी सजग मंडळी आहे, त्याचा प्रचंड आनंद आहे. कारण गावाकडची परिस्थिती बघितली तर पप्प्या कोणत्या वर्गात ती बाबाला माहितच नाही. शाळेत जिल्हा परिषद शाळेत कधी गुरुजीला बोलवायला आले ना ते पप्प्याला, ती गुरुजी आमच्या पप्प्याला बोलवा, पप्प्या कितीला बघा कोणत्या तरी वर्गात असेल. म्हणजे इतकी परिस्थिती वाईट आहे ही सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आपल्या केजमध्ये या शाळेमध्ये या विद्यालयामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून जे विद्यार्थी पात्र ठरतायत त्यांना पुढे ती शिष्यवृत्ती मिळणार आहे. हे त्यांचं घवघवीत यश त्यांना संपादन करण्यासाठी त्यांची सगळी पालक मंडळी चांगल्या पद्धतीने सजग आहे. गावाकडून त्यांना ते मार्गदर्शन करतायत, प्रत्यक्ष इथं राहणारे असतील मग पालक ते त्यांना मार्गदर्शन करतायत, ते तर करणारच आहेत. परंतु त्यासोबत शाळेची जी जबाबदारी आणि स्वयंस्फूर्त जी आमची सगळी शिक्षकांची टीम आहे, शिक्षकांचा शिक्षकांना सगळ्यात मोठा आनंद कधी असतो माहिती आहे का, की आपला विद्यार्थी यशस्वी होतो, आपला विद्यार्थी मोठं पद पादाक्रांत करतो, आपला विद्यार्थी मोठ्या परीक्षेमध्ये पास होतो, त्याचा आनंद सगळ्यात जास्त शिक्षकांना असतो. आणि स्वयंस्फूर्तीनं त्यांना या स्पर्धा परीक्षेमध्ये प्रत्येक विषयाचा सखोल अभ्यास त्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून त्यांच्या एक्स्ट्रा तासिका घेऊन त्यांना वर्षभर मार्गदर्शन करणारी सगळी टीम आहे. हे सुद्धा विशेष गौरवास्पद बाब आहे.
कारण शेवटी शाळेमध्ये तर काय वर्गात यायचं शिकवायचं ही नेहमीची बाब आहे, परंतु याच्या पलीकडे जाऊन जे आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये ती पॉवर आहे, ती नॉलेज आहे, त्यांच्यामध्ये ताकद आहे, त्यांच्यामध्ये जिद्द चिकाटी आहे, त्याला फक्त पुढे प्रेरणा देण्याचं काम ही मंडळी करतायत. म्हणून आमचे विद्यार्थी हे मोठं यश गौरवित करतायत, या यशाला ते पात्र ठरतायत. मी काही वेळापूर्वी आपल्याच तालुक्यातल्या एका विद्यार्थ्यांच्या सत्कारासाठी गेलो होतो, अध्यक्ष होतो. तिचं नाव तुमच्या सगळ्यांच्या ओठावरती असेलच. आपल्या केज तालुक्यातली विद्यार्थिनी, तिने कशाचं तरी नेतृत्व केलं. काय नाव तिचं? प्रियंका इंगळे. कशाचं नेतृत्व केलं तिने? म्हणजे भारताच्या खो खोच्या संघाचं तिने नेतृत्व केलं. कळंब आपली विद्यार्थिनी, तिच्या पालकासोबत आई वडील, तिचे आजोबा होते. आणि मी आता काही वेळापूर्वी तिचा सत्कार करून आलो, तिच्याशी बोलत होतो. तिने दोन तीन गोष्टी महत्वाच्या सांगितल्या की अभ्यास हे तर आहेच आहे, पण अभ्यासासोबत तुम्हाला क्रीडा क्षेत्र असेल, तुमचं बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये दुसरे खेळ असतील, बौद्धिक खेळ असतील, त्याच्या त्याच्यासाठी काय पाहिजे? कारण पुढल्या वर्षी ते आठवीला येणार आहे. तुमच्या मनात पाहिजे. मनात असल्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. पालकांनी किती उठून म्हणलं उठ की अभ्यास कर, करायला की डोळे चोळी चोळी, पण मनात असलं की पालकांनी म्हणत आता तू काय कर, अभ्यास थोडा बंद कर आणि जेवण कर. हा फरक आहे. त्या मुलीला विचारलं, नोकरी करता करता तू एवढ्या लांबपर्यंत पल्ला कसा गाठला? तिने सांगितलं, मी ठरवलं होतं की मला जिंकायचंय म्हणजे जिंकायचंय, आणि आईवडिलांची साथ मिळाली, मार्गदर्शक जी टीम आहे त्यांचे कोच, त्यांचं मार्गदर्शन मिळालं, म्हणून ते तिथपर्यंत जाऊ शकली. मला वाटतं तशाच पद्धतीने वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपल्याच या शाळेचा विद्यार्थी एखादा कलेक्टर होईल, एखादा सीओ होईल, त्याचबरोबर वेगळ्या खूप मोठ्या पदावरती हे विद्यार्थी जातील. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत. पण फक्त शुभेच्छा असून चालत नाही, तुमच्यामध्ये कठोर परिश्रम घेण्याची, मेहनत घेण्याची जिद्द असावी लागते. म्हणजे आपण बाबासाहेबांचं उदाहरण घेतलं, आपण शिवरायांचं उदाहरण घेतलं, महापुरुषांचं कुणाचंही घेतलं, तर त्यांनी काय केलेलं आहे? त्याग केलेला आहे, त्यांनी कष्ट घेतलेले आहेत, त्यांनी मेहनत घेतलेली आहे, म्हणून ती यशस्वी होऊ शकलेले आहेत. आपल्या तालुक्यामध्ये अनेक कलेक्टर लोक झालेले असतील. आवसगाव सारखं उदाहरण आहे, ज्या एकाच गावचे दोन कलेक्टर, किंवा अनेक उदाहरणं सांगता येतील. आपल्या तालुक्यातलं इथलं नांगट साहेबांचं इथं सारख्या.
अभिनंदन. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सौदागर सर, त्याचबरोबर केंद्र प्रमुख अंकुशे सर आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व माझे सहकारी Kalekar sir, Naik Navare sir, Shaikh sir, Devkate sir आणि गिरी मॅडम. या ठिकाणी संचलन करत असताना आमच्या सगळ्यांचा सत्कार झाला, परंतु आणि नेहमी असं होतं, वाढत्यांना शेवटी जेवले की नाही हे कोणी विचारत नाही. तसं होऊ नये, कारण की त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. काल निकाल लागला, नाईक नवरे सरांनी वेबसाईट टाकली. अलर्ट किती असावं शिक्षकांनी याचं एक उदाहरण व्हॉट्सअपला मला आलं. त्याच्यानंतर पाच मिनिटात त्यांनी रिझल्ट कॉपी टाकली. त्यानंतर मी मॅडमला फोन केला, उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन आपल्याला कसं करता येईल. अत्यंत घाईगडबडीमध्ये हा निर्णय झाला. मी म्हटलं आपण पुन्हा घेऊ, पण असा एक सूर निघाला की शिळ्या कडीला उतू आणायचं नाही, ताजं ताजं ते चांगलं असतं. आपण पालकांना फोनवरती बोलू, ग्रुप आहे, ग्रुपवरती मेसेज टाकू आणि आपल्याकडं पालक पहिले संपर्कात आहे, ते येतीलच. आणि आता मी खऱ्या अर्थानं ज्या दोन गोष्टी बोलणार आहे त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. नियोजन आणि त्याची कारवाई या दोन गोष्टी असतात. आपण इयत्ता सातवीमध्ये ही बॅच तयार करायचं नियोजन ठेवलं. इयत्ता सातवीला जनरल परीक्षा घेतली आणि पोरांना आवाहन केलं की यातले फक्त पंधरा मुलं आपण पुढच्या वर्षी एन एम एससाठी सिलेक्ट करतोय. आणि मग ते पंधरा मुलं सिलेक्ट झाल्यानंतर मला आठवतंय लायब्ररीमधून इतिहास, भूगोल आणि त्यांचे क्रमिक पुस्तकं जे असतात ते जमा न करता, शाळा परीक्षा झाली की शाळेची पुस्तकं आम्ही जमा करून घेतो, परंतु या पोरांना म्हटलं तुमच्याकडे जे राहू द्या, सुट्टीत अभ्यास करा. परंतु पोरांना सुट्ट्या ह्या अभ्यासासाठी नसतात हे फक्त पोरांनाच माहिती आहे. आपल्याला माहिती असतं की सुट्टीत पण अभ्यास करावा, पण पोरांना हे माहीत नसतात. त्यांची सुट्टी म्हणजे खेळण्यासाठीच असते. परंतु त्यानंतर पुन्हा विषय समोर आला, नवीन आपल्याकडे आठवीला मुलं येतात, त्या मुलांसाठी आपण जागा रिझर्व ठेवल्या पाहिजेत. मग बॅच तयार करायला ठेवलं पंचवीस मुलांची, बरोबर आहे. मग आम्ही पुन्हा नवीन आलेल्या पोरांसहित परीक्षा घेतली आणि पंचवीसचा मेरिट लावलं. आणि मग आता पंचवीस मुलं निवडली, ते मेरिटमधली होती आणि चांगल्या मुलांना शंभर एकशे दहा मुलं आहेत त्या वर्गामध्ये, सगळ्याच मुलांना बसवणं, सगळ्यांचं नियोजन करणं शक्य नसतं. आणि मग काही असे मुलं असतात की ते सगळ्यांनाच बाधित ठरतात किंवा अभ्यासाला व्यत्यय आणतात. कंट्रोलिंग, पेपर तपासणं या सगळ्या बाबी अत्यंत महत्त्वाच्या असतात. मग याचा आम्ही डाटा तयार केला, नियोजन केलं आणि मग यावर्षी आपल्याला परीक्षा किती घ्यायची आहे तेही आपण ठरवलं आणि त्याचं सर्व नियोजन गिरी मॅडम आणि कळेकर सरांकडे दिलं आणि त्यांनी मला वाटतं किती परीक्षा झाल्या भाकरे, वीस परीक्षा झाल्या आणि त्या वीस परीक्षेचे मार्क्स वीस परीक्षेचे मार्क्स पेपर झाल्याबरोबर.